मिरजेत गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या भव्य दिव्य गणेश मूर्तींचे आगमन, विविध रूपातील बाप्पाचे मिरवणुकीने स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या मिरजेतील गणेशोत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. आज गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा भव्य दिव्य गणेश मूर्तींचे मोठ्या दिमाखात आगमन करण्यात आलेलं आहे. मिरजेत सुमारे चारशे पन्नास ते पाचशे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्याकडून गणेश मूर्तींची स्थापना केली जाते. महाराष्ट्र तसेच कर्नाटक या राज्यातून पाच फुटांपासून ते एकवीस फुटांपर्यंत विविध रूपातील गणेश मूर्ती सहा महिन्यांपासून बुकिंग करून ठेवल्या जातात. आज पूर्वसंध्येला काही गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणेश मूर्तींची मिरवणूक काढून आगमन केले. शहर तसेच ग्रामीण भागात ही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी मूर्तीचे आगमन भव्य मिरवणुकीमध्ये केले. आज गणेश भक्तांनी मिरवणूक पाहण्यासाठी मोठी गर्दी केली.